लाडक्या बहिणींना 1 जानेवारीपासूनच 2100 रुपये द्या अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. फडणवीसांच्या अधिवेशनात विचार करू वक्तव्यावर विरोधकांनी आता टीका करायला सुरुवात केली. महायुती जुमलेबाजी करून जिंकली असं यशोमती ठाकूर म्हणतायत. लोकांना आता जुमले कळतील असंही यशोमती ठाकूरांनी म्हटलं.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये.
देवेंद्रजी असं म्हणाले की ladki bahin yojana ते त्याचे 2100 रुपये ते सुरू करणार आहेत लवकरात लवकर. मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होते, त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी आता जर शक्य असेल तर शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा, पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर 1 जानेवारी 25 पासून जी 2100 रुपयाची त्यांची मागणी, आम्ही तर 3000 देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर आमची तर मागणी 3000चीच असेल, पण पहिला टप्पा 2100 रुपये 1 जानेवारी पासून त्यांनी सुरू करावे.
आता काय काय जुमले होते हे नंतर लोकांना कळेल आणि किती जुमलेबाजी करून यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत हेही लोकांना कळेल. खरं लाडक्या बहिणींना सक्षम केलं पाहिजे. 2100 रुपये असं त्यांनी जर म्हटलेलं आहे तर ते उद्यापासून सुरू व्हायला पाहिजे. पण आता ते म्हणतायत की आम्ही डिसेंबरमध्ये सुरू, आता ते कट लावणार आहेत, आता या सगळ्या गोष्टी करणार आहेत, तर या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर जनता त्यांना उत्तर देईल.
आणि आता फडणवीसांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या दिलेल्या महत्त्वाच्या माहितीकडे वळूया. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनात विचार करू असं फडणवीस बोललेले आहेत. मात्र निकषात बसणाऱ्या बहिणींना लाभ देऊ असं वक्तव्य फडणवीसांनी केलंय. बघा, महत्त्वाचं वक्तव्य आहे फडणवीसांचं. सध्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना दर महिना 1500 रुपये दिले जातात, मात्र महायुतीनं 2100 रुपये देऊ अशी घोषणा केली होती. त्यामुळे आता कुणाकुणाला 2100 रुपयांचा लाभ मिळणार हे पाहावं लागेल.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये.
तर दुसरीकडे लाडकी बहीण योजनेबाबत फडणवीसांनंतर शिंदे काय म्हणाले ते आपण पाहूया.
ladki bahin yojana जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, आपली ladki bahin yojana जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये.